सोमवंती आमोसेच्या यात्रेला भाविकांची मोठी गर्दी <गणी> कळवंदी टूरच्या सीमेवर असलेल्या मार्कंडेय ऋषी येथे सोमवंती अमावस्याच्या निमित्ताने आयोजित करण्यात आलेल्या यात्रेला भाविकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे या पवित्र दिवशी धार्मिक स्थळावर दर्शनासाठी भाविकांची प्रचंड गर्दी झाली भाविकांनी सकाळपासूनच मंदिरात येऊन दर्शनासाठी रांगा लावल्या होत्या या यात्रेत धार्मिक विधी भजने पूजा अर्चा आणि विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते मंदिर परिसर भाविकांच्या उत्साहाने गजबजून गेला होता यात्रेच्या व्यवस्थापनासाठी स्थानिक प्रशासन अधिकारी रुग्णालय कळवण यांनी आपल्या विभागामार्फत भाविकांना वैद्यकीय उपचारासाठी कॅब उपलब्ध करून दिली तसेच आजूबाजूच्या ग्रामपंचायत कडून स्वयंसेवकांनी विशेष व्यवस्था केल्या होत्या वाहतुकीसाठी विशेष बंदोबस्त ठेवण्यात आला होता तसेच भाविकांसाठी पाणी शौचालय आणि वैद्यकीय मदतीची ही सुविधा पुरवण्यात आली आरखंडिया यात्रा ही प्रत्येक सोमवती अमावस्येसाठी प्रसिद्ध असून दूरदूरच्या गावांमधून लोक या यात्रेत सहभागी होण्यासाठी येतात दरवर्षी सुमारे एक लाख भाविकांनी या यात्रेला हाजेरी लावली असा अंदाज व्यक्त केला जात आहे विनंती करेल मी की सालाबादाप्रमाणे सोमवती अमुशी ही भरते कळवण दिंडोरी या दोन्ही सीमेवर या ठिकाणी सोमवती अंशा भरते तर शासनाने पंचायत पद्धतीने सोमवती अंशा ही बंद करू नये ही शासनाला माझी कळकळीची कल विनंती राहील ते म्हणतात का आजर आजर वेळा काशी पण एक बार मार्कदृषी अशा पद्धतीने मार्कदृषी यात्रा या ठिकाणी भरते सोमवती अंश म्हणून नमस्कार साठी पुनाराम खांडवी पुनद खोरे कळवण